चौतीसशे चार फॉर्म झालेत बीड जिल्ह्यात. आता या आथरायचं कुठं पोटरे माझ्या दारात यायचं नाही, तेच आपल्या कावडाला चिटकून. मतदान कुठे आमच्या घरीच आहे ना, आणि दाराला चिटकून ठेवलं पोटरे माझ्या दारात यायचं. तू म्हणतो ना आम तिकडे येऊ नको, आपल्या मोटरसायकलला सुद्धा चिट- चिटकायचं ते. खानदानी मराठ्यांचं पोरग आहे, मराठ्याशी गद्दारीच करणार. माय बापा, मी चुकीचं बोलतो, माझ्या जातीकडून बोलतो मी, मग मी मरायलाही भेट नाही. आज माझ्या शरीरात काय नाही राहिलं, फक्त आरक्षण मिळूस तर माझ्या शरीरानं मला साथ द्यावं एवढीच माझी इच्छा. कसं हे आरक्षण देत नाही तेच मी बघतो आता, कारण या उपोषणामुळे माझं शरीर बी मला आता लई साथ देत नाही. तर आंतरवाली जसं आपण दीड दोन करोड संख्येनं जमलो होतो, तसं पुन्हा एकदा करायची वेळ येऊ शकते. तर तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा
लोकसभा निवडणुकीत अडीच लाख उमेदवार अर्ज भरणार.
पंच्याहत्तर वर्ष झालं नाही ते सत्तावन्न लाख नोंदी मराठ्यांच्या निघाल्या, त्यातून सव्वा करोड मराठ्यांना आतापर्यंत आरक्षण मिळालंय. आता जर तुम्ही सगळ्या सोयीची अंमलबजावणी केली तर घराघरातल्या मराठ्यांना आरक्षण मिळणार. मग या बाजूला बोलायचं सोडून तुम्ही नेत्याच्या बाजूला बोलायला, मग तुम्ही इथून मग आमदार मंत्री झाला, तुमच्या नेत्यांनी निवडून आणलं तुम्हाला का तुमच्या नेत्यांनी तिकडे कॅनडातून आणलं होतं मतदान? मतदान करायला आम्ही, तुम्हाला मोठं करायला आम्ही, तुमच्या डोक्यावर गुलाल टाकायला आम्ही, आणि आमच्या लेकराच्या बाजूला बोलायची वेळ आली तुम्ही तुमच्या नेत्याकडून बोलणार. बरं ठीक आहे, तुम्ही आमच्या आता बोर्ड काढले, चलो मुंबईचे काढले ना, आता तुमच्या सभा असल्यावर तुम्ही आमच्याच गावात लावणार आहे चलो सोलापूर, चलो करमाळा. मग आता ते राहतील का? काढू नका, पण म्हणतोय आपण एक प्रक्रिया राबवायला सुरू केली कालपासून. तुम्ही सुरू करा सोलापूर आणि पश्चिम महाराष्ट्रातले सगळे लोक यांनी आपले बोर्ड काढले ना रोडचे. हा, मग आता आपण एक झेरॉक्सचं पान घ्यायचं आणि त्याच्यावर छापून आणायचं मी मतदार, आणि खाली लिहायचं मोठ्या अक्षरात पोटरे माझ्या दारात यायचं नाही, तेच आपल्या कावडाला चिटकून. आता कुठं जाशील? आता नाही का आमच्या घरी यायचं? मतदान कुठे आमच्या घरीच आहे ना, आणि दाराला चिटकून ठेवलं पोटरे माझ्या दारात यायचं. तू म्हणतो ना आम तिकडे येऊ नको, आपल्या मोटरसायकलला सुद्धा चिट- चिटकायचं ते. आणि आता तर नवीनच फंडा सुरू झाला, तुमच्याकडे झाला नाही काय माहिती. ते म्हणतात आता उभाच राहायचं. आता मला सांगा, चौतीसशे चार फॉर्म झाले बीड जिल्ह्यात. आता हे आथरायचं कुठं? आणि इतके उमेदवार म्हणले होते चिन्ह कांदा बटाटो टमाटो गोटे गाटे आता चिन्ह कुठून आणायची? आणि समजा आणली तर एका वस्तीवर एक केंद्र असतं, एक गावात असतं आणि एक शाळात असतं. हे गावाला इतक्या लांब दीड किलोमीटर आथरायचं कुठे? आणि आथरीला समजा एखाद्या मराठ्याच्या रानातून तो जर मला उचल मायातून तू आणि नाही उचलिलं, आणि समजा सकाळी आजोबा नंबर लागले आणि त्यांना चिन्ह दिसत नाही, त्याचा नातू खासदार किलो उभा राहिला आणि त्याचं चिन्ह आहे गोटा किंवा तंबाटू, आणि त्याला जर नाही सापडून ते जर सकाळी लागलं लाईनला तिकाड्या कडील वाजले त्याला तीन जायला, बाकीच्या मागण खावा करायचं. अरे लईच फजिती आणली, कुणी आणली ही शक्कल आणि कुणी नाही, परेशान झाले ती. त्यांना काहीच कळा ना आता काय करायला पाहिजे. आता ऐकण्यात काय देशील आपण? तो विनाकारण केसे करायला लावतो, तू वाटलं हटते नाही. मग हे तेवीस लोक माझ्या आजूबाजूची त्यांनी नेली, त्यांना वाटलं बिन मी बी फोन नाही लावला, म्हणलं बसा तुम्ही तेवीस जण जाऊन तिकडे. अरे मराठ्याचं जर कल्याण होईल ना, मग कुठं डोकं पिकीता, मी बी येतो म्हणलं मागून थोड्या दिवसांनी. ते परेशान झाले, दोन दिवस बसून ठुले ठुले म्हणले जाऊन द्या. त्यातलं एक असं निभार होतं, ते म्हणलं माझ्याकडे मोटरसायकल बी नाही, काहीच नाही, मी गरीब माणूस आहे, मी घेत असतो, फाशी नाहीत मला घरी नेऊन सोडा. येताना घरी तर नेऊन सोडत सोड येताना पन्नास रुपयाची भेळ खाऊन आला त्यांच्या. मराठ्याच्या पोराच्या बी नादी लागणं एवढं सोपं नाही. तुम्ही आमच्यावर अन्याय करू नका, मी तुम्हाला सरळ सांगतो. गोडी गुलाबीना तुम्ही आमची सगळ्या सोयरीची अंमलबजावणी द्या, नाही तर तुम्हाला सोपं जाणार नाही आणि मी जाऊ बी देणार नाही, कारण मी खानदानी मराठ्यांचा पोरग आहे, मराठ्याची गद्दारीच करणार. मी तुम्हाला सोडत नाही, तुम्ही किती आडवे या नाही तर उभे या. आणि माझ्याकडे एकदा मंत्री आल्याला डबल येतच नाही. तुम्ही टीव्हीला बघा का, दर बाळीनं टोळी बदलून येते. तुमच्याकडे नांगर आणतात का? नांगराला कसं दुपारून खांदे बदली देत बैलाची, तसंच काम आहे. एकदा तेव्हा आलं दुसऱ्या बारीन दुसरा पाटील, ते म्हणजे ते नको लय काचा कच बोलवतो म्हणे ते. कारण मी काय चुकीचं नाही करत, माझ्या जातीकून बोलतोय. माय बापा मी चुकीचं बोलतो, माझ्या जातीकून बोलतो मी, मग मी मरायलाही भेट नाही. आज माझ्या शरीरात काय नाही राहिलं, फक्त आरक्षण मिळूस तर माझ्या शरीरानं मला साथ द्यावं एवढीच माझी इच्छा आहे. कसं हे आरक्षण देत नाही तेच मी बघतो आता, कारण हे उपोषणामुळे माझं शरीर बी मला आता लई साथ देत नाही. फक्त आरक्षण मिळूस तर साथ मिळाव. तुम्हाला तुमच्या लेकराच्या डोक्यावर ओबीसीतून आरक्षणाचा गुलाल टाकलाच म्हणून समजायचा, कुणी आडवा होता. फक्त जाता जाता एक सांगतो, एकजूट फुटू देऊ नका राजकारणासाठी. आपल्या लेकराला आयुष्याचं आरक्षण मिळणार आहे, आयुष्याचं. आपल्या लेकराचं कल्याण होईल, पिढ्यांना पार त्यांचं कल्याण होईल. मला पाठबळाची तुमच्या खूप गरज आहे. कधी काळी जर वेळ आली तर आंतरवाली जसं आपण दीड दोन करोड संख्येनं जमलो होतो, तसं पुन्हा एकदा करायची वेळ येऊ शकते. तर तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा यांच्यावरती यांची दहशत जर कमी करायची असली तर आपल्याला पुन्हा एकदा यांची दडपशाही काढण्यासाठी आपल्याला शांततेत पुन्हा एकदा एकत्र यावं लागतंय. काय जर हाक मारली तर पश्चिम महाराष्ट्रातला पाय पडून सांगतो, एकही मराठा घरी थांबू नका, सगळेचे सगळे महाराष्ट्रातले आपण एकत्र येऊ, एवढंच बोलतो. आणि पाठीशी ताकदीनं उभा राहा. ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय, सगळ्या स्वारीची अंमलबजावणी केल्याशिवाय इंचही माग हटणार नाही, शब्द तुम्हाला देतो आणि थांबतो. धन्यवाद.
मराठा आरक्षणाच्या आंदोलनाने निवडणूक आयोगासमोर पेच निर्माण होण्याची शक्यता. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मराठा समाज आक्रमक झाल्याचं दिसतं. येत्या लोकसभा निवडणुकीत प्रत्येक गावातून एक किंवा दोन उमेदवार उभे राहण्याच्या तयारीत आहे. असं झाल्यास संपूर्ण राज्यात सुमारे अडीच लाख मराठा युवक उमेदवारी अर्ज येण्याची शक्यता आहे. यामुळे निवडणूक आयोगासमोर मोठा पेच निर्माण झाल्याचं बोललं जाऊ लागलं आहे. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत राज्यात जिल्ह्यात नवा पेच निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. कारण मराठा समाज प्रत्येक गावातून किमान एक उमेदवार उभा करण्याच्या तयारीत आहे आणि असं झालं तर राज्यात जवळपास अडीच लाख मराठा युवक उमेदवारी अर्ज भरू शकतील आणि अशा पद्धतीचं राज्यभर नियोजन करण्याची तयारी आता सुरू झाल्याचं लक्षात येत आहे. निवडणूक आयोगासमोर हा मोठा पेच असणार आहे. लाखो उमेदवार असल्यास निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यास निवडणूक आयोगापुढे मोठा पेच निर्माण होण्याची शक्यता आता निर्माण झालेली आहे. मतदान करताना नियोजन करण्याबाबत अडचण निर्माण होण्याची शक्यता आहे आणि इतकेच उमेदवार जर निवडणुकीच्या रिंगणात उतरले तर वोटिंग मशीन्स किती आणि कशा लावायच्या याबाबत तर्कवितर्क जोडले जातात. तर दुसरीकडे पुन्हा बॅलेट पेपरवर निवडणुका घेतल्या जाऊ शकतात अशी शक्यता अभ्यासक व्यक्त करतात. मंडळी, प्रत्येक गावातून उमेदवार मराठा आरक्षण मुद्द्यावरून अनेक संभ्रम निर्माण झालेले आहेत. त्यात आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी सरकारविरोधात रान उठवलेलं आहे. जोपर्यंत मराठा आरक्षणाचा मुद्दा मार्गी लागत नाही तोपर्यंत लोकसभा निवडणूक घेऊ नका अशी मागणी त्यांनी केली होती. मात्र नियमानं निर्धारित वेळेत निवडणूक प्रक्रिया पार पडत असते आणि त्या अनुषंगानं आता तयारी देखील सुरू झाली आहे. मात्र या निवडणुकीत प्रत्येक गावातून मराठा युवक निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची घोषणा त्यांनी केलेली होती आणि त्यानुसार आता प्रत्येक गावातून एक उमेदवार हा निवडणूक लढवणार असल्याची माहिती मराठा समन्वयक चंद्रकांत भराड यांनी दिलेली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासह प्रत्येक जिल्ह्यात किमान चार ते पाच हजार मराठा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असं बोललं जाऊ लागलं आहे. राज्यातील प्रत्येक लोकसभा मतदारसंघात एक गाव एक उमेदवार ही संकल्पना असल्याचं देखील त्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे यंदाची निवडणूक अधिकच चर्चेत राहणार हे मात्र नक्की आहे. मनोज जरांगे पाटील यांचे उमेदवार निवडून येणार असतील असा त्यांना जर विश्वास असेल तर त्यात काही चुकीचं नाही. निवडणुकीसाठी उमेदवार देण्याचं त्यांना पूर्ण स्वातंत्र्य आहे. मनोज जरांगे पाटील यांना भूमिका मांडण्याचा अधिकार आहे. लोकप्रतिनिधी कायदा असा सांगतो की छप्पन्नपेक्षा जास्त उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असतील तर ई व्ही एम ऐवजी बॅलेट पेपरवर निवडणूक घ्यावी. तसंच ई व्ही एमवर मतदान घ्यावं हे बंधनकारक नाही असं सांगितलं जातं. तर निवडणूक आयोग कशी पार पाडेल ही प्रक्रिया? मंडळी, मराठा आंदोलकांनी घेतलेल्या भूमिकांमुळे आता निवडणूक आयोगासमोर अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून देशात वोट मशीन म्हणजेच ई व्ही एमवर निवडणूक प्रक्रिया पार पडते. उमेदवारांना निवडणूक चिन्ह वाटप करण्यासाठी देखील वेगळी शक्कल लढवावी लागणार हे निश्चित आहे. आणि जर हा पेच सुटला नाही तर नक्कीच पुन्हा एकदा बॅलेट पेपरवर निवडणूक प्रक्रिया घ्यावी लागेल असं मत अभ्यासकांनी व्यक्त केलं आहे. निवडणूक आयोग याबाबत निर्णय घेऊ शकणार आहे की नाही हे आणखी गुलदस्त्यातच आहे. एकशे चौऱ्याऐंशी उमेदवारांची ई व्ही एममध्ये नोंदणी करण्याची क्षमता आहे. मात्र यापुढे उमेदवार असल्यास निवडणूक आयोग सांगेल त्या पद्धतीने प्रशासन काम करेल असं निवडणूक विभाग उपजिल्हाधिकारी देवेंद्र कटके यांनी सांगितलेलं आहे. तर राजकीय पक्षांना येणार आहेत अडचणी. मराठा आरक्षणाचा मुद्दा राज्यात अधिक चर्चेत आहे. सरकारनं दहा टक्के वेगळं आरक्षण समाजासाठी दिलेलं आहे, तरी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी हे आरक्षण मान्य नसल्याचं सांगितलेलं आहे. त्याचबरोबर कोणत्याच राजकीय नेत्यांनी गावात पाय ठेवायचा नाही अशी भूमिका गावकऱ्यांनी घेतल्याचं बोललं जाऊ लागलेलं आहे. लोकांनी तशी भूमिका घेतल्याचं सांगितलं जात आहे आणि त्याचा राजकीय फटका ह्या राजकीय मंडळींना काही महिन्यांपासून बघायला मिळतोय. एक उमेदवार सुरू करण्याची तयारी असल्याचं राजकीय उमेदवारांना प्रचारासाठी आमच्या दारासमोर येऊ नये अशा फलक लावावे असं सांगितलं जात आहे. प्रत्येक गावातील एक उमेदवार उभा राहिल्यास त्या गावातील मतदान त्या व्यक्तीलाच पडण्याची भीती आहे. त्यामुळे राजकीय पक्षाकडून उमेदवारी अर्ज भरणाऱ्या उमेदवारांना आपली मतं टिकवण्यासाठी आणि मिळवण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागेल हे मात्र नक्की आहे. आणि आता आगामी काळात मराठा आरक्षणाचा लढा तीव्र करण्यास मदत देखील होईल अशी देखील चर्चा सुरू झालेली आहे. तर विधानसभा निवडणुकीत राज्यकर्त्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न आता होताना दिसतोय. मराठा समाजाला आरक्षण मिळवण्यासाठी समाज बांधवांनी आपला लढा हा तीव्र केलेला आहे. त्यात सरकारनं कुणबी प्रमाणपत्र देण्याचा निर्णय घेत सर्वेक्षण सुरू केलं होतं आणि इतकंच नाही तर ई डब्ल्यू एसमधील दहा टक्के वेगळं आरक्षण मराठा समाजाला दिलं गेलेलं होतं. मात्र यातून समाजाची फसवणूक होत असल्याचा मराठा समाजाने आरोप केलेला आहे. मराठा आरक्षण न्यायालयात टिकणार नाही, त्यामुळे ओबीसीमधूनच आरक्षण हवं असा आग्रह मनोज जरांगे पाटील यांनी केलेला आहे. मात्र त्याबाबत राज्य सरकार सकारात्मक दिसून येत नाही आहे आणि त्यामुळे लोकसभा निवडणूक झाल्यानंतर येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या आधी मराठा समाजाची मागणी मान्य करून घेण्यासाठी या पद्धतीची रणनीती आखली जाते का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय.